सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील उंचीठाणे गावामध्ये ग्रामस्थ महिलांच्या विशेष सहभागातून आता हे गाव स्मार्ट व्हिलेजकडे वाटचाल करीत असून राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाचे आमदार मनोजदादा घोरपडे, भारतीय जनता पार्टीचे माजी सातारा जिल्हाध्यक्ष धैर्यशीलदादा कदम यांच्या विशेष सहकार्यानं गावामध्ये कोट्यावधी रुपयांची विकासकामे पूर्णत्वास आली असून ग्रामस्वच्छता, रोजगार हमी योजना, वृक्ष लागवड यासारखे विविध उपक्रम अत्यंत नेटकेपणानं ग्रामपंचायतीच्या वतीनं राबविण्यात येत आहेत.
त्याच्या माध्यमातून असेल, सगळ्याच गोष्टीच्या माध्यमातून या गावाला मिळालेला आहे. परंतु आत्ताच सांगितलं विक्रम बाबांनी की वीस लक्ष रुपये हा रस्ता जो अपूर्ण राहिलेला आहे वडगावपासून येतानाचा, हा रस्त्यासाठी वीस लक्ष रुपये भाऊंच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्या गावासाठी मिळालेले आहेत. अंतर्गत सुद्धा बरीचशी कामं अजूनही अपूर्ण आहेत, तर त्यासाठी सुद्धा मग अंतर्गत गटर असेल, कॉन्क्रिटीकरण, तुम्ही मला सुद्धा सांगा, जे काय सांगाल ते या ठिकाणी देणं हे सुद्धा माझं कर्तव्य आहे.
दादा, वीस लाख रुपये पाहिजे.
चला वीस लाख रुपये दिले तुम्हाला, तुम्ही ज्या सांगाल कॉन्क्रिटीकरण, गटर जे काय सांगाल त्या कामाला या ठिकाणी मी आपल्याला आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो की वीस लक्ष रुपये आपली आता मागणी आहे, तर वीसच्या वीस लक्ष रुपये आपल्याला या ठिकाणी लवकरच या पंधरा दिवसाच्या प्रशासकीय मान्यता देतो. ते फक्त कामाचं नाव मला सुचवा.
भूमिगत गटर दादा, भूमिगत गटर.
हा, बंदिस्त गटरसाठी आपण देऊन टाकू, काय अडचण नाही. आता तुम्ही आम्हाला एवढी ताकद दिली आणि भाऊसनी तर एवढी मोठी ताकद मिळाली की आपल्याला तुम्ही काय मागाल ते शंभर टक्के पूर्ण होईल, काय अडचण येणार नाही.